अखेर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हप्ता जमा झाला. सर्व बहिणी वाट बघत होते ना, हप्ता जमा झाला. 1500 रुपये आलेले आहेत. 1500 रुपये आले जुलैचे, प्लस ऑगस्टचे पण आले का? तर बघा, ऑगस्टचे पैसे संदर्भात पण सांगतो. ऑगस्ट प्लस जुलै दोन हप्त्यांबरोबर सांगतो. 3000 रुपये येणार होते ना, काय झालं? फक्त जुलैचेच पैसे आलेले आहेत, 3000 रुपये आले नाहीत. फक्त 1500 रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. ऑगस्टचे जे काही पैसे आहेत ते सेपरेट तुम्हाला मिळणार आहेत. ऑगस्टमध्ये तुम्हाला मिळणार, म्हणजे ऑगस्टच्या एंडिंगपर्यंत पैसे मिळू शकतात. आता सध्या तरी फक्त जुलैचा हप्ता मिळालेला आहे बहिणींना. ओके, ज्यांना ज्यांना पैसे आले त्यांनी कमेंट करून सांगा. सर्वांना पैसे पडलेले आहेत. ही सर्वात मोठी आनंदाची अपडेट होती, खुश खबर होती लाडक्या बहिणींसाठी. चला, लाईक करा या व्हिडिओला, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल चॅनल सबस्क्राईब करा.